नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रासह दिल्लीतील राजकीय वर्तुळाचं लक्ष सध्या राज्याच्या मुख्यमंत्री पदावर कोण विराजमान होणार याकडे लागले आहे. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असा फॉर्म्युला असणार असून भाजपला राज्य सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हवेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महायुतीतील एकजूट असल्याचं मेसेज देण्यासाठी भाजपकडून हा आग्रह केला जात आहे. सूत्राच्या हवाल्याने हे वृत्त दिले आहे की महायुतीच्या नेत्यांची गुरुवारी 28 नोव्हेंबर रोजी रात्री दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीनंतरही मुख्यमंत्री कोण आणि सत्तेच्या वाटाघाटीत तिढा सुटलेला नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा भाजपने देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये काम करण्यास सांगितले होते. आता देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री पदावर वर्णी लागणार असल्याचं सांगितले जात आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी उपमुख्यमंत्रीपद दिले जाणार आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार उपमुख्यमंत्री असणार हे निश्चित असून एकनाथ शिंदे यांनी नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करावं यासाठी भाजप आग्रही आहे. तर एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये राहिले तर महायुती एकसंबंध असल्याचं मेसेज जनतेमध्ये जाईल अशी भाजपाची भूमिका आहे. त्याचमुळे त्यांना आग्रह केला जात आहे. सूत्राच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये सामील होण्यास तयार नाहीत. त्याऐवजी त्यांनी नवीन व्यक्तीला सामील करावं असं त्यांचं आग्रही आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.